नमस्कार, मी भाग्यश्री तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत करते. यावेळेस मी पहिल्यांदा घरगुती डेकोरेशन करणार आहे आणि कसं वाटलं ते मला कमेंट करून सांगा. आणि महत्त्वाचं म्हणजे मला फॉरेस्ट थीम बनवायची होती, त्यामुळे मी कुठल्याही POPचा, कुठल्याही सिमेंटचा वापर न करता फक्त कागदांचा वापर केला आहे. त्यामुळे नक्की मला कमेंटमध्ये सांगा कसं डेकोरेशन झालं आहे ते.
येतोय गण आला चतुर्थी सण ग.
गणपती बाप्पा, मंगलमूर्ती.
सरता सावन येतोय गण आला चतुर्थी सण ग.
सरता सावन येतोय गण आला चतुर्थी सण ग.
पहिली हाक सवते माल्याला, माली दादा यो कुठवर गेला?
माली दादा यो कुठवर गेला ग, माली दादा यो कुठवर गेला? माली गेला रान मालाला, सात रंगी फुला हाणाला.
सात रंगी फुला हाणाला ग, सात रंगी फुला हाणाला. माल्या ये आवर घेऊन दोर, देवाला करू हार.
माल्या ये आवर घेऊन दोर, देवाला करू हार.
सरता सावन येतोय गण आला चतुर्थी सण.
सरता सावन येतोय गण आला चतुर्थी सण.
तर 2025चं डेकोरेशन तुम्हाला कसं वाटलं ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या बाप्पाची मूर्ती तुम्हाला आवडली का तेही सांगा आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया नक्की लिहा. ठीक आहे, बाय बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.